सभापती महोदय, या ठिकाणी सातारा जिल्ह्यातला नॅशनल हायवे नंतर सर्वात मोठा वाहतुकीचा रस्ता कुठला असेल तर सातारा लोणंद रस्ता आहे.
मंत्री मंत्री महोदय छापल्याप्रमाणे.
चंद्रराजांना सुद्धा माहिती आहे आणि इतकी वाहतूक आहे, परंतु तो रस्ता रुंद नसल्यामुळे त्या रस्त्याच्या असलेल्या वाहतुकीच्या या असलेल्या अडथळ्याचा सुद्धा तुम्हाला सर्व परिचय आहे.
सातारा सातारा आहे. सातारा सातारा
आणि हा रस्ता मला वाटतं नॅशनल हायवेला सुद्धा आपल्याला ट्रान्सफर झालेला आहे. मी ज्यावेळेला मंत्री होतो, पालकमंत्री होतो, त्यावेळेला वाडे फाट्यापासून तो रस्ता नॅशनल हायवेच्या रुंदीकरणासकट नवीन प्रस्ताव, कारण हे करणं गरजेचंच होतं, तो शिवतरला बाहेर निघायचा अशा प्रकारचा प्रस्ताव आपण दिला होता. सभापती महोदय, आता हे काम सध्या नॅशनल हायवे करताय का राज्य सरकार करताय याचा खुलासा करावा. मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की दुरुस्तीची कामं झाली. माझ्याकडे लोकमतचं 28 जून 2025चं फोटो आहे, यामध्ये खड्डे पडलेले आहेत आणि आज ब्रिटिशकालीन असलेली जुनी पूल पण आहेत तिथे. हे सगळे पूल आणि हे सगळं बघता या रस्त्यावर रुंदीकरणासकट, कारण गावं आहेत त्यामध्ये वाडे असेल किंवा शिवतर असेल किंवा आरळे असेल, अशी अनेक गावं रस्त्यातून आहे, त्यामुळे रुंदीकरणाचा प्रश्न प्रचंड आहे. या असलेल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये ठोस अशा प्रकारचा पॉलिसी निर्णय आपण काय घेणार आणि हा रस्ता 2 वर्षांनी 4 वर्षांनी जरी आपण सातत्याने त्याच्यावर पैसे टाकले तरी लगेच खड्डे पडतात, ही वस्तुस्थिती असल्यामुळे या संदर्भामध्ये आपण निर्णय काय घेणार. आपण मगाशी MSIDCचा उल्लेख केला, त्यालाच एक जोडून रस्ता आपला आहे, दोस्ती ढाबा जळगाव कोरेगाव रहिमतपूर, आपण तो हॅमच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आता मागच्या वेळेला त्या हॅमची मंजुरी प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या मतदारसंघामध्ये 300-300 400-400 कोटीची झाली आणि आता सध्या पैसा नाही अशी परिस्थिती आहे. आणि काल पण 7,500 कोटी मिळालेले आहेत, पण मागणी एवढी आहे. आता MSIDCचं कर्ज पण आपण काढताय, त्यातून आपण त्या ठिकाणी त्या कर्जाच्या रूपाने आपण सरकार त्याचा व्याज आणि जर मुद्दल भरणार आहे, तो रस्तासुद्धा मंत्री महोदय 2-2 किलोमीटर करणं गरजेचं होतं. तो तिथून जो खोदला तो पार अगदी जळगावपर्यंत खोदत आणलेला आहे आणि तो रस्त्याचं काम ठप्प पडलेलं आहे, माणसंच जात नाही.
अमितला किंवा
तुम्ही पण माहिती घ्या. त्यामुळे या रस्त्यावर परत लोड आला, या रस्त्यावर लोड आल्यामुळे तो पण रस्ता करण्याच्या संदर्भामध्ये आपण स्वतः लक्ष घाला. तिथे असलेल्या कंत्राटदाराने तो काम पूर्ण बंद केलेला रस्ता खोदून ठेवला आणि आज तिथं वाहतूकच जात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणून या दोन रस्त्याच्या संदर्भामध्ये आपण सांगितलेलं आहे, परंतु या दोन रस्त्याच्या संदर्भामध्ये आणि त्या पुलांच्या संदर्भामध्ये आपण या असलेल्या कामाच्या संदर्भामध्ये काय पुढची धोरणं ठरवलेली आहेत त्याचा खुलासा करावा.
सभापती महोदय,
माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी जी सूचना 93 अन्वये दिली आहे, हा रस्ता जो आहे हा हे जे रेकॉर्डला याचं नाव आहे ते केडगाव सुपे मोरगाव निरा लोणंद वाठार वाडेफाटा असा हा रस्ता आहे. आणि ज्याचा आता शिंदे साहेबांनी विचारलं, हा रस्ता सभापती महोदय हा आता नॅशनल हायवेकडं वर्ग झालेला आहे. म्हणजे त्यांच्या माध्यमातनं याच्यावर जे आता काम जे आहे ते आता सुरू होणार आहे. साधारण 44 किलोमीटरचा हा रस्ता आहे. सध्याची याची रुंदी 7 मीटरची आहे. त्याचबरोबर आता जे काम प्रस्तावित आहे, प्रस्तावित म्हणण्यापेक्षा जे आता सुरू होणार आहे त्यामध्ये लोणंद ते सातारा राष्ट्रीय महामार्ग 965 वरील याच्यामध्ये रुंदीकरणाचे काम 2 लेन पेव्ड शोल्डर मंजूर आहे. आणि त्याचबरोबर असाच हा रस्ता पुढं शिरवळ MIDC पर्यंत जातो, जी आता सातारा जिल्ह्यातली एक मोठी लोणंदवरनं हा शिरवळ MIDC, त्यातसुद्धा शिरवळ या ठिकाणी 28 किलोमीटर लांबीतील महामार्गाच्या रुंदीकरणाचं ते पण काम मंजूर आहे. त्यात तिथंसुद्धा 4 लेनिंग त्याचं होणार आहे. आणि ज्याचा उल्लेख शिंदे साहेबांनी केला की या रस्त्यावर बरेच ब्रिटिशकालीन पूल आहेत. मग त्यामध्ये कृष्णा नदीवरील आहे, वेण्णा नदीवरील आहे आणि एक शिवतरच्या पुढं पिंपोडे गाव आहे, त्या ठिकाणी एक तिथल्या एक ओढ्यावर एक मोठा पूल आहे. त्यामुळे तिन्ही पूल याच्यामध्ये नवीन धरण्यात आले आहेत. त्याचबरोबर लहान पूल साधारण 33 आहेत. सेक्शन 1 रस्त्याची जी आहे एक याच्यामध्ये साधारण शिरवळ ते लोणंद हा 28 किलोमीटर आणि मगाशी मी म्हटलं लोणंद ते सातारा 44 असं 2 लेन आणि 4 लेन रुंदीकरण मजबूतीकरण पेव्ड शोल्डरचं हे काम आता सुरू होणार आहे. ह्याचं निविदा प्रक्रिया सगळी पूर्ण झाली आहे, संबंधित एजन्सी पण याच्यासाठी फायनलाइज झाली आहे आणि सगळं मिळून हे काम जे आहे हे 459 कोटीचं काम हे आता त्याची सुरुवात म्हणजे जे काही मोबिलायझेशन वगैरे आहे ते मोबिलायझेशन एजन्सीकडनं सुरू आहे, त्यामुळं ते आता त्या स्टेजला आहे. त्यामुळं आणि सध्या स्थितीमध्ये सुद्धा या रस्त्याची जी काही खड्डे वगैरे पडलेत किंवा जे काही वर्तमानपत्राचं साहेब आपण दाखवलं त्याच्याबद्दल पण आपण सूचना देऊ. थोडंफार जिल्ह्याच्या आपल्या PWDच्या यांना पण सूचना देऊ की मेंटेनन्सच्या ह्याच्यातनं त्या रस्त्याचं जे काही ती देखभाल दुरुस्ती त्यांनी पण ठेवावी.
आता हे चालू आहे ना, त्यानंतर अंबाजोगाई.
नुसतं नॅशनल हायवेकडे गेला म्हणून आपली जबाबदारी झटकून चालणार नाही, हे पण या निमित्तानं सांगू इच्छितो, पण ते पण करू. आणि दुसरा आपण जो हॅमचा रस्ता इथं सांगितला तर त्याच्याबद्दल पण MSIDCचे CEना सांगून ताबडतोब कॉन्ट्रॅक्टरनं काम का बंद ठेवलं आहे आणि ते सुरू करण्यासाठी आणि त्या रस्त्याचं एकतर वाहतूक नीटनेटकी चालू व्हावी आणि ते काम लवकर पूर्ण व्हावं याच्या सूचना दिल्या जातील.
महोदयांना माझी विनंती एवढीच आहे की नॅशनल हायवेला हा रस्ता गेल्यानंतर PWD तिकडे बघत नसते आणि नॅशनल हायवेच्यावर आपलं कंट्रोल नाही. माझी विनंती एवढीच आहे की हे रस्ते फार महत्त्वाचे आहे. आपल्याला पण कल्पना आहे, सातारा शहरापर्यंत संपर्कात येणारा बॉम्बे रेस्टॉरंट हा रस्ता, आपण एक बैठक स्वतः या रस्त्याच्या संदर्भामध्ये दोन्ही रस्त्याच्या संदर्भात बोलवावी, नॅशनल हायवेचे लोक बोलवावे, कारण ह्यांनी जे दाखवलेलं आहे की दोन पदरी करणार, तुम्हाला पण माहिती आहे काही ठिकाणी हा दोन पदरी होऊ शकत नाही, त्यामुळे त्याला पर्याय काय काढणार आहे ह्याची प्रॅक्टिकली करणं गरजेचं आहे. आपण एक बैठक लावावी, अधिवेशन संपल्यानंतर लावली तरी हरकत नाही, परंतु त्या वेळेला नॅशनल ऑथॉरिटी आणि तुमची आणि अधिकारी आणि आपली अशी बैठक लावून प्रॅक्टिकली तो प्रोजेक्ट कसा मंजूर झालेला आहे 550 कोटीचा, तो शिरवळपर्यंतचा, तो जर माहिती पडला तर लोकांना ते माहिती पडलं तर योग्य अशा प्रकारची माझी विनंती आहे.
ते सतीश चव्हाणचं होतं. सतीश चव्हाण नाही आत बाहेर बाहेर आहे.
सभापती महोदय, जे सूचना शिंदे साहेबांनी केली तर ही वस्तुस्थिती आहे की हा रस्ता बऱ्याचशा गावांच्या मधनं जातो आणि त्या ठिकाणी बाजारपेठा पण आहेत, घरं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभापती महोदय 99% हा रस्ता हा बागायत ऊस शेतीतनं जातो.
5.15. 2:58, 1:58ला सुरू केली.
कारण माझा तालुका आहे, म्हणजे शिंदे साहेब एकच तालुका आहे आमचा, त्यामुळं तिकडं सारखं आमचं येणं जाणं असतं.
1:58.
कारखान्यांना ऊस वाहतूक त्या रस्त्यानं बरीचशी होती, तेव्हा हा बराचसा बागायत आणि ऊस वाहतूक ऊसाचं क्षेत्र असणाऱ्या शेतीतनं हा रस्ता जातो, त्यामुळे नक्कीच रुंदीकरण करण्यामध्ये बऱ्याचशा समस्या निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर 2-3 गावातनं हा रस्ता जातो, जी गावं मोठी आहेत त्या ठिकाणी पण घरं आहेत लोकांची, त्या ठिकाणी व्यवसाय आहेत. म्हणजे वडूजसारखं गाव एक आहे ज्या ठिकाणी त्या गावाची बाजारपेठ, जे आपण मंडई म्हणतो, ती मंडई या रस्त्याला लागूनच आहे. त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीनं नॅशनल हायवेचे अधिकारी, PWDचे अधिकारी आणि सचिव बांधकाम विभागाचे यांना आणि शिंदे साहेबांना घेऊन बैठक मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये लावली जाईल.